आषाढी एकादशीस पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या शासकीय महापूजेच्या दरम्यान मुख्यमंत्री सपत्नीक उपस्थित होते. त्यांनी पांडुरंगाची सपत्नीक पूजा केली. यावेळी मुख्यमंत्र्यांची पत्नी अमृता फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पहिल्यांदाच मुलीसोबत वारीचा अनुभव घेत असल्याच्या भावना मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी व्यक्त केल्या. प्रसिद्ध समाजसेविका आणि बँक अधिकारी अमृता फडणवीस यांनी यावर्षी पहिल्यांदाच आपल्या मुलीसोबत वारीला हजेरी लावली. हा अनुभव अतिशय भावनिक आणि संस्मरणीय असल्याचं त्यांनी सांगितलं.
जे कर कार्य करतायत, जे करतायत महाराष्ट्राचे, की ते प्रत्येक माणसासाठी त्यांच्या चांगल्यासाठी काम करो, लोकांना पर्यावरण चांगलं ठेवायचा संदेश ह्या वारीतून जो मिळाला आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचो आणि बळीराजा सुखी हो. खूपच छान वाटलं. याच्यात एक वेगळाच भावनिक एक खूप वेगळा फीलिंग असते या वारीत दरवेळेस आणि तीच परत अनुभवली. यावेळेस वेगळेपण हे आहे की आता आम्ही आषाढी एकादशीच्या महापूजेला आता पाच वर्षांनी आलो आणि दिविजाला पण घेऊन आलो आणि खूप भक्तिभाव मनात आहे. खूप आनंद आहे. हे सदैव होणार आहे.
वारीच्या वातावरणात आणि फुगडीच्या खेळात आम्ही जेव्हा सामील झालो तेव्हा मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली असल्याचं आणि खूप छान वाटत असल्याचं त्यांनी अशा पद्धतीनं आपल्या भावना व्यक्त केल्या. अमृता फडणवीस यांनी महाराष्ट्रासाठी आणि राज्यातील जनतेकरता विठुरायाच्या चरणी साकडं घातलं. महाराष्ट्राला सद्बुद्धी मिळो, महाराष्ट्राचे नेते समाजाच्या आणि सामान्य जनतेच्या भल्यासाठी काम करो आणि आपला बळीराजा सुखी होवो या शब्दात त्यांची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.